कुंबळे गावचा होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी गावचे सर्व ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने गावाला येत असतात. कुंबळे पंचक्रोशीमध्ये सर्वात मोठा उत्सव कुंबळे गावच्या श्री महालक्ष्मी मंदिरामध्ये साजरा होतो. याला जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. गावातील सर्व मुंबईकर आपला नवस फेडण्यासाठी येत असतात. माहेरवासिनी तसेच पाहुणे हे देखील न चुकता येत असतात. 5 दिवस पालखी गावात घरोघरी येते. हे दिवस आनंददायी असतात. होम लागला की दुसऱ्या दिवशी देवीची साण भरते आणि 5 मानकरी यांची घरे घेऊन 5 घरी वस्ती झाल्यावर पंचमीला पालखी पुन्हा मंदिरात येते. अशा प्रकारे कुंबळे गावात होळीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो.
घराण्याला पालख्या जोडिल्या, सुताराच्या घराण्याला पालख्या जोडिल्या,
सुताराच्या घराण्याला पालख्या जोडिल्या.
यो पालखी कोण देव बस,
पालखी कोण देव बस,
यो पालखी कोण देव बस,
पालखी कोण देव बस,
यो पालखी गणपती देव बस,
पालखी गणपती देव बस,
यो पालखी गणपती देव बस,
पालखी गणपती देव बस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस,
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस,
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस,
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे यो पालखी कोण देव बस,
पालखी कोण देव बस,
अरे यो पालखी महादेव देव बस,
पालखी महादेव देव बस,
अरे यो पालखी महादेव देव बस,
पालखी महादेव देव बस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस,
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस,
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस,
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे यो पालखी कोण देव बस,
पालखी कोण देव बस,
अरे यो पालखी कोण देव बस,
पालखी कोण देव बस,
अरे यो पालखी आमची महालक्ष्मी देव बस,
पालखी महालक्ष्मी देव बस,
अरे यो पालखी महालक्ष्मी.
देव बस.
ओ पालखी मारुती देव बस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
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 यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
यो पालखी भैरी देव बस.
ओ पालखी भैरी देव बस.
यो पालखी भैरी देव बस.
ओ पालखी भैरी देव बस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे यो पालखी जोगेशी देव बस.
ओ पालखी जोगेश्वर देव बस.
अरे यो पालखी जोगेशी देव बस.
ओ पालखी जोगेश्वर देव बस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
यो पालखी झोला देव बस.
ओ पालखी झोला देव बस.
यो पालखी झोला देव बस.
ओ पालखी झोला देव बस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
यो पालखी मानाय देव बस.
ओ पालखी माना देव बस.
यो पालखी मानाय देव बस.
ओ पालखी माना देव बस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचं ठस.
अरे यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी.
कोण देव बस.
अरे यो पालखी मामाय देव बस.
ओ पालखी मामा देव बस.
अरे यो पालखी मामाय देव बस.
ओ पालखी मामा देव बस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचा ठसा.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचे ठस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचा ठसा.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचे ठस.
अरे यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे यो पालखी कोण देव बस.
ओ पालखी कोण देव बस.
अरे यो पालखी जननी देव बस.
ओ पालखी जननी देव बस.
अरे यो पालखी जननी देव बस.
ओ पालखी जननी देव बस.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचा ठसा.
सोन्याचे दान मारो हिऱ्याचे ठस.
अरे सोन्याचे दान मारो हिऱ्याचा ठसा.